ठरलं तर मग या मालिकेच्या 23 जानेवारीच्या भागामध्ये प्रिया विचार करत असते, काय करू मी यांच्या मागे मागे माथेरानला जायचं म्हणजे 2 दिवस तरी लागतील, पण या 2 दिवसात कुठे चालले, किल्लेदारला काय सांगू, हा किल्लेदार म्हणजे माझ्या डोक्यावरती बसलेला आहे आणि आता काहीतरी जुगाड करायला लागेल आणि किल्लेदारला पटवायला लागेल, काय करू असा विचार आता प्रिया करत असते. तोपर्यंत इकडे आता अर्जुन सायलीच्या डोक्यामध्ये एकच विचार असतो की हनीमूनला कसं जायचं, काय करायचं. सायली तर इतकी अस्वस्थ असते, तिला काही गोष्टी कळतच नसतात. ती आता उठून बसते. त्यावेळेला अर्जुन म्हणतो, मिसेस सायली मला माहिती आहे तुम्ही माझ्यावरती रागवलेला आहात. यावरती सायली म्हणते, सर रागवू नको तर काय करू, तुम्ही मम्मांना मनवायच्या ऐवजी नको ते नाही ते बोलत बसलात. यावरती अर्जुन म्हणतो, चैतन्य आयत्या वेळेला गोंधळ नसता केला तर मी बरोबर मम्माला पटवलं असतं, पण मला काय माहिती होतं की मम्माने चैतन्याला ऑलरेडी विचारलंय. यावरती सायली म्हणते, सर ते काय आहे ना तुमचं हनी. यावरती अर्जुन म्हणतो, हनीमून. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, त्या हनीमून या शब्दामुळे तुम्हाला प्रॉब्लेम आहे. म्हणजे बघा ना, तुम्ही हनीमून हा शब्द विसरून जा आणि असं विचार करा की तुम्ही कुसुमताईसोबत ट्रिपला जाता की नाही, किंवा मी चैतन्यासोबत ट्रिपला जात ना, तसंच आपण दोघं एकमेकांच्या सोबत ट्रिपला चाललोय, कळतंय का? आणि आत्ता आपल्याकडे दुसरा कोणता पर्यायही नाही आहे, त्यामुळे तुमचं ते काय आहे ना मधुभाऊ. यावरती सायली म्हणते, सर मधुभाऊ नाही हो, ते मधुचंद्र असतं. अर्जुन म्हणतो, तेच ते मधुचंद्र विसरून जा, ते नाव विसरून गेलात ना की आपण ट्रिपला जातोय असा त्याचा अर्थ होईल आणि तुम्ही तोच ट्रिपचा उत्साह घरच्या सगळ्यांच्या समोर दाखवा, म्हणजे कसं होईल ना, सगळ्यांना विश्वास बसेल की आपण हनीमूनला जाण्यासाठी खूप एक्सायटेड आहोत आणि तुम्हाला पण त्रास होणार नाही. फक्त खेळ हा शब्दांचा आहे. आपण ह्या दोन घरामध्ये दोघं जण कसं राहतो, या रूममध्ये कसं राहतो, तसंच आपण रिसॉर्टवरती गेल्यावरती पण राहायचं, तसंच आपण माथेरानला पण राहायचं, मग काय प्रॉब्लेम आहे असं म्हणत अर्जुन आता हनीमूनकडे बघण्याचा एक नजरिया आता सायलीचा चेंज करतो, जेणेकरून तिला कम्फर्टेबल वाटेल आणि आपण हनीमूनला नाही तर एका शॉर्ट पिकनिकला चाललोय असं तिला पटवण्याचा प्रयत्न करतो. सायलीला सुद्धा आता साधारण ते पटतं. अर्जुन म्हणतो, चेहऱ्यावरती स्माईल आणा आणि सगळी तयारी करा. सायली सुद्धा खूप खुश होते. नंतर सायली उत्साह दाखवण्यासाठी कल्पनाच्या समोर आता खूप मज्जा करणार असते. तोपर्यंत इकडे आता विपुलच्या आईवडिलांना रविराजांनी बोलवलं असतं आणि 2 दिवसानंतरचा साखरपुड्याचा मुहूर्त काढलेला असतो. रविराज म्हणतात, हे बघा 2 दिवसानंतर खूप चांगला मुहूर्त आहे, तुम्हाला लवकरात लवकर तयारी करायला लागेल. यावरती विपुलचे आईवडील म्हणतात, पण सगळी तयारी 2 दिवसात होईल का? रविराज म्हणतात, काय त्याच्यामध्ये, साखरपुडा करून घेऊ, लग्नामध्ये धूमधडाक्यात तयारी करू की. मग विपुलचे आईवडील आणि विपुल या साखरपुड्यासाठी तयार होतात. तोपर्यंत तिकडे आता प्रिया येते. प्रियाला रविराज सांगतो, प्रिया बाळा आपण 2 दिवसानंतरचा साखरपुड्याचा मुहूर्त काढलाय. विपुल म्हणतो, पण आधी आपण प्रियाला विचारूया का, म्हणजे तिचं काय म्हणणं आहे ते. यावरती सुमन म्हणते खरंच म्हणजे आता विपुल आपल्या बायकोची होणाऱ्या किती काळजी घेतो. इकडे प्रिया विचार करते माझ्या आयुष्याची वाट लावायला हा रविराज किल्लेदार टपूनच बसलेला आहे, काय करायचं काय याचं. यावरती आता सुमन म्हणते ये ये तन्वी ये, हे बघ तुझ्या साखरपुड्याचं बोलणं चाललंय. यावरती विपुल म्हणतो आपण न साखरपुड्याची तारीख काढायच्या आधी जर तन्वीला विचारलं, तिची संमती घेतली तर बरं होईल. यावरती प्रिया सांगते खरं तर माझी न राजस्थानला 3 दिवसाची ट्रिप चाललेली आहे. म्हणजे ही ट्रिप आहे ती कसं आहे, आम्ही तिथले फॅशन्स वगैरे शिकण्यासाठी चाललोय, तिथल्या ऑथेंटिक डिझाईन स्टडी टूर आहे थोडक्यात ती. यावरती रविराज म्हणतात पण बाळा आपण 2 दिवसानंतर साखरपुड्याची तारीख काढली ना. विपुल म्हणतो नाही नाही, जर का तन्वीची ही ट्रिप तिच्या महत्त्वाची असेल, तिच्यासाठी अभ्यासाची ट्रिप महत्त्वाची आहे तर आपण तिला ट्रिपला जाऊ देऊया, साखरपुड्याची डेट आपण ती आल्यानंतरची काढूया ना, मला काहीच प्रॉब्लेम नाही असं म्हणत विपुल बिचारा सामंजस्य दाखवत असतो. त्यावेळेला प्रिया म्हणते खरंच thanks विपुल. आता मात्र रविराज म्हणतात जर का विपुललाच काही प्रॉब्लेम नसेल तर आम्हाला काही प्रॉब्लेम असण्याचं कारणच नाही आहे असं म्हणत आता प्रियाने नाटक करत साखरपुड्याची तारीख पोस्टपोन करत 2-3 दिवस बाहेर म्हणजे राजस्थानला असं खोटं सांगून माथेरानला जाण्याची परवानगी मिळालेली असते. इकडे सायली उत्साह दाखवायचा म्हणून जरा भलताच उत्साह दाखवते. ती लाडू करत असते, चिवडा करत असते आणि आता कल्पना आणि विमल हे सगळं पाहत असतात. कल्पना म्हणते काय ग सायली, काय करतेस तू? विमल म्हणते अहो सायली ताई घरामध्ये सगळं आहे, तुम्ही काय हे सगळं करताय? सायली म्हणते नाही नाही, आता आम्ही बाहेर चाललोय ना, मग प्रवासात किंवा तिकडे हॉटेलच्या रूमवरती भूक वगैरे लागली तर भूक लाडू, तहान लाडू, मी तर चिवडा सुद्धा घेतलेला आहे. आता तिकडे अर्जुन येतो. अर्जुन विचार करतो मिसेस सायली उत्साह दाखवायच्या भरामध्ये काय काय करतायत, म्हणजे आम्ही हनीमूनला चाललोय पिकनिकला नाही, हे ह्यांना कसं कळत नाहीये आणि ते फक्त सत्य आपल्यातलं आहे, बाकी सगळ्यांसाठी आपण हनीमूनलाच चाललोय, हनीमूनला चिवडा लाडू करून कोणी आणतं का, ह्यांना कसं समजवू? उत्साह दाखवण्याच्या भरामध्ये ह्या काहीतरी भलतंच करून बसल्यात. आता मात्र कल्पना आणि विमलला पण तोच धक्का बसलो की ह्या हनीमूनला कोण चिवडा लाडू करून नेतं. सायली म्हणते आई तुम्ही काळजी करू नका, मी सगळी औषधं वगैरे पण पॅक केलेलं आहे आणि सर्दी खोकला ह्या सगळ्याची औषधं पण घेतलेत. अर्जुन विचार करतो बास करा मिस सायली, बास करा, किती बोलताय, अति उत्साह, सगळं खरं खरं बोलून जाल तुम्ही, तुम्हाला कळतच नाहीये. आता इकडे विमल आणि कुसुमला पण काय बोलावं ह्या मुलीला, हनीमूनला चाललेली मुलगी चिवडा लाडू औषधं हे सगळं भरून नेते, त्या दोघी पण आता गडबडतात. पण सायलीचा उत्साह काही कमी होत नसतो, ती उत्साहाच्या भरामध्ये बडबड बडबड करतच असते आणि कल्पना आणि विमल एकमेकीकडे पाहत असतात. सायलीचे लाडू वळून होतात आणि चिवडा वगैरे भरून होतो. कल्पना म्हणते विमल अगं काय करायचं, हिला आपल्याला समजवायला पाहिजे. मग आता कल्पना आणि विमल येतात आणि म्हणतात सायली अगं या सगळ्याची काहीच गरज नाहीये, तू उगाच हे सगळं करत बसलेली आहेस, बरं तू बस इथे आणि बाकी सगळी तयारी केलीस का ही लिस्ट घे आणि सगळी तयारी केलीस का विचार कर, तिकडे न्यायचे कपडे वगैरे सगळे भरलेस.
यावरती आता भोळी सायली सांगत बसते, हो हो आई मी सगळं भरले, म्हणजे थंडी वगैरे आहे ना, थंडीचं स्वेटर, कान टोपी, मी ना कानात घालण्यासाठी कापसाचे बोळे पण घेतलेत, असं म्हणत सायली आता भोळेपणाने बोलत असते. इकडे आता अस्मिता विचार करते, काय वेडी मुलगी आहे ही, म्हणजे कोण हनीमूनला नाही अशी तयारी करतं, हिच्या ह्या भोळेपणाचा मला फायदाच घेतला पाहिजे असा विचार करत अस्मिता सायलीच्या मनामध्ये आता नको नको ते भरवण्याचा विचार करते. कल्पना म्हणते, अगं ते राहू दे, पण बाकी सगळी तयारी झाली ना? सायली विचार करते, आता बाकी सगळी काय तयारी असते, तिला तर काही कळतच नसतं. कल्पना म्हणते, हे बघ तू सगळ्या गोष्टी व्यवस्थित घे, बाकी सगळं व्यवस्थित होईल, अर्जुन आहेच तुझ्यासोबत. इकडे आता अस्मिताच्या डोक्यामध्ये किडे वळवळायला लागतात. सायलीला काहीतरी आता आपण समजवायचं, काहीतरी पटवायचं. तोपर्यंत कल्पना म्हणते, सायली म्हणजे मी याआधी सुद्धा तुझ्यासोबत विषय काढला होता, आता कसं आहे ना, तुम्ही दोघं बाहेर फिरायला चाललेले आहात, तर एक गोष्ट लक्षात घ्या, आता खूप दिवस झाले, 8 महिने होऊन गेले तुमच्या लग्नाला, काहीतरी विचार करा की, म्हणजे मी याआधी पण विषय काढला होता तुझ्यासोबत. आता इकडे कल्पना बाळाविषयी बोलत असते आणि सायली अर्जुन हनीमूनला चाललेत म्हणून कल्पनाच्या आता आशा अजून पल्लवित झालेल्या असतात. अस्मिता याच गोष्टीचा फायदा घेण्यासाठी आता मात्र सज्ज असते. इकडे सायली विचार करते, आई काय बोलतायत हे, म्हणजे तिला आता अजून ऑकवर्ड सिच्युएशन होते. एकतर हनीमून या नावाचा अर्थ तिने ऑलरेडी घेतलेला असतो, तो अर्जुनच्या डोक्यात जरा ट्रिप म्हणून केलेला असतो, पण पुन्हा कल्पनाने विषय काढून पुन्हा त्याला हनीमूनचं स्वरूप आलेलं असतं. तोपर्यंत इकडे आता साक्षीने प्रियाला सगळं डॉक्युमेंट्स दिलेले असतात, म्हणजे खोटी ट्रिपची तिकीटं, खोटी राजस्थानला चालले, खोटी स्टडी टूर, खोटं सगळं सगळं खोटं बनवून दिलेले असतात. प्रिया म्हणते, मला माहिती आहे, मी जर तुला एकच गोष्ट सांगितली ना तू सगळी माझी तयारी करशील. यावरती महिपती म्हणतो, मस्का पॉलिश करणं जरा बंद कर आणि तिकडे सायली अर्जुनला वेगळं ठेवण्याचा प्रयत्न कर. प्रिया म्हणते, तुम्ही काळजीच करू नका, तर तुमचं काम मी असं करेन ना. मग साक्षी एका माणसाचा फोटो दाखवते आणि म्हणते, हा बघ, हा माणूस आपला आहे, याला ना खूप सारे पैसे दिलेले आहेत, तो आपल्यासाठी गुडघ्यावर पण चालायला तयार होईल, तर हा तुला हवे तिकडे मदत करेल, याचा फोटो मी तुला सेंड करते. असं म्हणत आता इकडे प्रियाला ती फोटो सेंड करते आणि महिपती म्हणतो, तिकडे गेल्यावर ती फिरत बसू नका, आपल्या कामावरती कॉन्सन्ट्रेट करा. यावरती प्रिया सांगते, हो अण्णा सर, मी माझ्या कामावरती कॉन्सन्ट्रेट करेन. इकडे आता सायलीला अजून घाबरवायला अस्मिता रूममध्ये येते आणि म्हणते, काय गं सायली, पिकनिकला चाललीस ना, म्हणजे आता तुझ्या पिकनिकचं खूप मजा येणार आहे. तुला माहिती आहे ना पिकनिकला गेल्यावर ती पुरुष काय करतात ते, म्हणजे अगं अर्जुन थोडी दारू वगैरे पिईल, पण तू काय इतकं ऑकवर्ड वाटून घेऊ नको, म्हणजे हनीमूनला गेल्यावर ती असं करतात, तू त्याला अजिबात थांबवू नको हा, एरवी कुठे तो दारू पितोय. आणि ना मम्मा म्हटली त्याप्रमाणे मला तर वाटतंय तुम्ही दोघं जण तिकडे इतके रोमॅन्टिक व्हाल ना की येताना मम्मासाठी गुड न्यूज घेऊनच याल. सायलीला ती अजून ऑकवर्ड करत असते. सायलीला ऑलरेडी कल्पनामुळे ऑकवर्ड झालेलं असतं, आता अस्मिता बोलून बोलून सायलीला मुद्दाम ऑकवर्ड करते आणि म्हणते, कसं आहे ना अर्जुन तर तुला रूमच्या बाहेर पडू देणारच नाही ग, कसं आहे तुम्ही दोघं जण रूममध्येच राहणार, तिकडे खूप थंडी असते, त्यामुळे थोडी थोडी अर्जुन दारू पण घेईल आणि मग काय. असं म्हणत अस्मिता सांगते, मला 100% खात्री आहे तुम्ही मम्माचं जे बोलणं आहे ना ते सगळं खरं कराल आणि लवकरच येतानाच मम्माला गुड न्यूज द्याल.
सायली आता विचार करते, काय बोलतात अस्मिताई, म्हणजे मला खरंच सरांपासून सावध राहायला पाहिजे का? भोळी बाबडी सायली आता अस्मिताच्या बोलण्यात येते. अर्जुन मात्र नाटक करण्याच्या भरामध्ये खूप सारे कपडे, नाईटी वगैरे घेऊन येतो आणि म्हणतो, मम्मा आम्हाला फिरायला जायचं आहे ना, म्हणून मी थोडी शॉपिंग केले, चल बायको आपल्या रूममध्ये जाऊया आणि बॅग भरूया. सायलीला अस्मिताने नको नको ते भरवलेलं असतं. सायली म्हणते, नाही मी तुमच्यासोबत रूममध्ये पण येणार नाही. आता अर्जुनला आणि इकडे कल्पनाला कळत नाही अचानकपणे सायलीला झालंय तरी काय. अर्जुन म्हणतो, ऐका तरी मला काय म्हणायचंय ते. तेवढ्यात अस्मिता चोंबडी आता ती सगळे पिशव्या काढून घेते आणि म्हणते, सायली बघ बघ तुझ्या नवऱ्याने तुझ्यासाठी काय काय गिफ्ट आणलंय. असं म्हणत ती आता त्या पिशवीमधून एक नाईटी बाहेर काढते आणि तुझ्या नवऱ्याने तुझ्यासाठी नाईटी आणले बघ तरी, तू बघितली नाहीस तर कसं होईल, असं म्हणत अस्मिता तिला सगळ्यांच्या समोर ती नाईटी दाखवते. खूप ऑकवर्ड सिच्युएशन येते. सायली मान खाली घालून खाली बसते. मग मात्र रूममध्ये आल्यावरती सायली म्हणते, सर द्या तो बॉक्स इकडे, आणि नाईटीच्या बॉक्सचं एक आता कंपार्टमेंट करत ती बॅगमध्ये ठेवते आणि म्हणते, सर हा बॉक्स इथे राहील, याच्या या साईडला तुमचे कपडे, एका साईडला माझे कपडे, तुमची बॅग तुम्ही भरा, माझी बॅग मी भरेन, तसंही हनीमूनातनं एकच बॅग घेऊन जायला पाहिजे ना, म्हणून हे सगळं तुमचे माझे कपडेसुद्धा मिक्स झाले नाही पाहिजेत तर, असं म्हणत सायली ऑलरेडी चिडलेली असते. अर्जुन विचार करतो, आत्तापर्यंत बऱ्या होत्या मी ह्यांना समजवल्यावरती, पण अचानकपणे यांचा कशाने मूड बदलला. अर्जुनला माहीत नसतं की अस्मिताने सायलीला भडकवलंय. आता मात्र सायली अर्जुनच्या मागावरती प्रिया आणि सायली अर्जुन हनीमूनला, काय दृश्य असणार पाहणं रंजक ठरणार.